प्रशासक अरुण मोकळ विरुद्ध नगरविकास मुख्य सचिव यांच्याकडे पीडित महिलांचे निवेदन. निवेदनात म्हटले की कडक कारवाईची आणि निलंबनाची केली मागणी. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगर परिषद अंतर्गत विकासात्मक कामे सुरू असताना मागाच्याला समोर आणण्यासाठी समोरची खाजगी मालमत्ता उद्ध्वस्त करून वादाच्या भोवऱ्यात अडकलेल्या प्रशासक तथा मुख्याधिकारी अरुण मोकळ यांच्यावर कडक कारवाईसाठी जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्याकडे महिला मंडळ यांनी निवेदन देऊन चौकशीची मागणी केली आहे. जिल्हाधिकारी नगर विकास विभाग यांच्याकडे कुसुमताई श्यामलाल डोंगरे, कौशल्य मानसिंग डोंगरे, श्रीमती मंगलाताई मानसिंग डोंगरे, कमलाबाई नरसिंग डोंगरे यांच्यासह एकूण 14 महिलांनी काल दिनांक 24 फेब्रुवारी रोजी बुलढाणा येथे निवेदन दिले. त्यात सदर महिलांनी आमची खाजगी मालमत्ता, घरे, दुकाने पाडून मागच्या इमारतीला समोर आणण्यासाठी केलेली कारवाई ही आर्थिक लाभापोटी केलेली असून आम्ही चर्मकार कुटुंब बेघर झालो आहोत. सदर कारवाई दरम्यान पोट भरण्यासाठी दुकानेही सुद्धा उद्ध्वस्त करणाऱ्या मुख्याधिकारी तथा प्रशासक अरुण मोकळ यांच्यावर कडक कारवाई करून तपास करावा अशी मागणी पीडित कुटुंब डोंगरे परिवाराने जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. चौकशी अधिकारी म्हणून लोणार नगर पालिकेच्या मुख्याधिकारी वरादे आणि जेई शुभम कुलकर्णी यांची नियुक्ती केली आहे. तर 4 मार्च रोजी आझाद मैदान मुंबई उन्हाळी अधिवेशन दरम्यान सदर पीडित महिला उपोषण करणार असल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.